त्यांनी आमची फसवणूक केली, आमच्या पाठीत खंजीर खुपसलं. मागच्या तीनही वेळेत त्यांनी शब्द देऊन फिरवला. त्यामुळे यावेळी जो कोणी उमेदवार असेल ते आमचं विधानसभेला काम करणार असतील तरच लोकसभेला आम्ही त्यांचं काम करू, असं वक्तव्य केलं Ankita patil यांनी. आणि टार्गेट होते Ajit Pawar. Ankita patil या भाजप नेते Harshvardhan Patil यांच्या कन्या, ज्या नव्यानं राजकारणात उतरल्यात. पण महायुतीत एकत्र असूनही अजित पवारांच्या विरोधात अंकिता पाटलांच्या या रोखठोक भूमिकेमुळे पवार आणि पाटील घराण्याचा राजकीय संघर्ष पुन्हा एकदा समोर आलाय. आणि हा संघर्ष काही आताचा नाही तर Sharad Pawar आणि शंकरराव पाटलांपासूनचा आहे. त्यामुळे या दोन्ही घराण्याचा राजकीय इतिहास नेमका काय आहे आणि इंदापूरमधला दोन्ही घराण्याचा वाद नेमका काय आणि याचा महायुतीवर कसा परिणाम होणार जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाटील घराणं म्हणजे इंदापूरमधलं मोठं राजकीय घराणं. Induapur हा बारामती लोकसभेचा भाग आणि बारामतीत कोणाचा शिक्का चालतो हे काही नव्यानं सांगायला नको. तर Shankarrao Patil हे काँग्रेसचे मातब्बर नेते. एकोणीसशे ऐंशी मध्ये ते बारामतीचे खासदार म्हणून लोकसभेवर गेले. दरम्यान एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शरद पवारांनी शंकरराव पाटलांचा पराभव केला. त्यावेळी समाजवादी काँग्रेस होतं, पण त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीला शरद पवारांनी लोकसभेचा राजीनामा दिला आणि पोटनिवडणूक लागली. पुन्हा काँग्रेसनं शंकरराव पाटलांना संधी दिली आणि त्याविरोधात जनता पक्षाचे संभाजीराव काकडे होते. पण निवडणुकीत शरद पवारांनी शंकरराव पाटलांना पाठिंबा देण्याऐवजी संभाजीराव काकडेंना पाठिंबा दिला. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद साली पक्षानं त्यांना पुन्हा संधी दिली. आता हा मतदारसंघ काँग्रेसचा आणि शंकरराव पाटलांचा चांगला समर्थक होता. त्यामुळे एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या लोकसभेवेळीही काँग्रेसमधून शंकरराव पाटलांचं नाव समोर येत होतं. पण यावेळी शरद पवारांनी हस्तक्षेप केला आणि पाटलांचं तिकीट कापल्याचं बोललं जातं आणि यावेळी संधी मिळाली ती अजित पवारांना. इथूनच पवार विरुद्ध पाटील घराण्याचा खरा संवाद सुरू झाला. बरं हे होत नाही तर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हर्षवर्धन पाटलांना पुणे जिल्हा परिषद लढवायची होती, पण यावेळी हस्तक्षेप केला तो अजित पवारांनी आणि काँग्रेसला काँग्रेसनं पाटलांचं तिकीट नाकारलं. पाटलांच्या डोक्यात राग होताच, तेव्हा काँग्रेस विरोधी अपक्ष उभं राहून Harshvardhan Patil जिल्हा परिषद निवडणुकीत विजयी झाले. त्यानंतर Harshvardhan Patil आमदारकीच्या मैदानात उतरले. काँग्रेसकडून त्यांना निवडणूक लढवायची होती, पण काँग्रेसनं तिकीट नाकारलं. त्यामुळे पाटलांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि जिंकूनही आले. त्यानंतर पाटलांनी पुन्हा दोन वेळा म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार साली अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. पण या दरम्यान काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला Induapur भाग पक्षापासून दूर जात असल्याचं पक्षाला दिसून आलं आणि त्यानंतर हर्षवर्धन पाटलांना दोन हजार नऊ साली विधानसभेची उमेदवारी देण्यात आली आणि पाटलांनी पुन्हा एकदा आमदारकी मारली. पण आता संघर्ष सुरू झाला होता तो Ajit Pawar आणि हर्षवर्धन पाटलांचा. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात दत्ता भरणे यांना पाठिंबा दिल्याने हर्षवर्धन पाटलांचा पराभव झाला होता. एक प्रकारे अजित पवारांनी इंदापूरच्या जागेवर आपला ताबा सांगितला. दोन हजार एकोणीस साली अजित पवारांनी इंदापुरात केलेलं भाषणही त्यावेळी चांगलंच गाजलं होतं. यात अजित पवारांनी म्हटलं होतं, वाटेल ते झालं तरी इंदापूरची जागा राष्ट्रवादी सोडणार नाही, भले आघाडी नाही झाली तरी बेहत्तर, हा अजित पवारांचा शब्द आहे असं पवार स्वतः म्हणाले होते.
आता पवार पाटील घराण्याच्या या वादामध्ये तिसरी पिढी सुद्धा उतरली आहे, ती म्हणजे Ankita patil आणि rajvardhan patil. काही दिवसांपूर्वीच Ankita patil या मैदानात सक्रिय झाल्या. बारामती लोकसभेला त्या मैदानात उतरणार अशी ही चर्चा सुरू होती. निर्धार बारामती भाजपमय करायचा ही त्यांची सोशल मीडियावरची पोस्टही चांगली चर्चेत आली होती. बारामती मतदारसंघात त्या फिरताना आणि लोकांच्या लोकांच्या तरुणांच्या भेटीगाठी घेताना पाहायला मिळाल्या होत्या. पण या लोकसभेवर अजित पवारांनी दावा केला. अजित पवारांच्या पत्नी sunetra Pawar या ठिकाणी उमेदवारी मिळण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे बारामती लोकसभेवर अंकिता पाटलांनी पकड ढिली केली. पण Induapur च्या जागेवर मात्र Ankita patil ठाम आहेत. ते आमचं विधानसभेला काम करणार असतील तरच लोकसभेला आम्ही त्यांचं काम करू असं Ankita patil यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर rajvardhan patil यांनी देखील दोन हजार चोवीस ला विधानसभा निवडणूक आमचीच लढणार आहोत असं जाहीर केलंय. पण अजित पवारांनी या ठिकाणी दत्ता भरणेंसाठी आधीच फिल्डिंग लावलेली आहे. त्यामुळे जेव्हा अंकिता पाटलांनी अजित पवारांवर हल्लाबोल केला तेव्हा अजित पवारांनी त्यावर फार बोलणं टाळलं. Ajit Pawar काय म्हणाले पाहूयात.
नवीन जनरेशन काही बोललेली असले तर लगेच त्याला उत्तर देण्याचं काही कारण नाही. तरुण आहेत, नवीन राजकारणात आलेले, त्याच्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, Harshvardhan Patil यांच्याशी आम्ही चर्चा करू.
नवीन जनरेशन आहे, त्यामुळे यावर आम्ही फडणवीस आणि हर्षवर्धन पाटलांशी बोलणं करू असं अजित पवारांनी जाहीर करून टाकलं आणि यावर एक प्रकारे दुर्लक्ष केलं. एक प्रकारे Induapur चा दावा अजित पवार सोडताना काही दिसत नाहीये. त्यामुळे आगामी काळात काय होतंय, Harshvardhan Patil Induapur चा दावा सोडणार की कायम ठेवणार आणि अजित पवार यावर काय मार्ग शोधणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी Induapur च्या या राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.